हे समीकरण एवढं वेगळं रसायन होतं की प्रमोद महाजन एक असा हर हुन्नरी माणूस, भाषेवर प्रभुत्व, हिंदीवर प्रभुत्व, इंग्रजीवर प्रभुत्व, संघटन कौशल्य, ह्या सगळ्या गोष्टी त्या माणसापाशी होत्या.
हं.
दिल्लीमध्ये पक्ष त्यांच्या हातात होता आणि महाराष्ट्रामध्ये एक बहुजनाचा चेहरा असलेला गोपीनाथ मुंडे, आणि या माणसाचं संघटन कौशल्य एवढं पराकोटीचं होतं की सगळ्या जाती धर्मातली माणसं गोपीनाथ मुंडेकडे आकर्षित व्हायची. मग महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचा सर्वसमावेशक भारतीय जनता पक्ष आहे हे चित्र गोपीनाथ मुंडेंनी भारतीय जनता पक्षाचं तयार करून दिलं. तर गोपीनाथ मुंडे म्हणजे एक जादूच होती, का तर लोक त्यांच्याकडे यायचे, लोक त्यांना बोलायचे, लोकांचे ज्या पद्धतीने त्यांचे प्रश्न मिटायचे, ते सगळं बघितल्यानंतर त्यांच्याकडे आलेला माणूस कधी रिकामी जात नव्हता. कुठलंही विषय घेऊन येऊ, त्याचं सगळं जे काही काम आहे ते करूनच त्याला पाठवायचे. त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गोपीनाथ मुंडे साहेब गेल्यानंतर मी पूर्ण देशभर फिरलो, माझ्याकडे कमीत कमी एक लाख लोकांनी आत्तापर्यंत सांगितलं असेल की मुंडे साहेब गेल्यामुळे माझं नुकसान झालं.